महाराष्ट्र विधानसभेच्या 288 जागांसाठी दुपारी 3 वाजेपर्यंत सुमारे 46% मतदान. गडचिरोलीत सर्वाधिक तर मुंबई शहर आणि ठाणे जिल्ह्यात सर्वात कमी मतदान. झारखंड विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यात 3 वाजेपर्यंत सुमारे 61% मतदान. राज्यपाल CP Radhakrishnan, Eknath Shinde, Devendra Fadnavis, Ajit Pawar यांच्यासह इतर मान्यवरांनी बजावला मतदानाचा हक्क. ज्येष्ठ नेते शरद पवार, नाना पटोले, उद्धव ठाकरे, राज ठाकरे, ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर आणि इतर नेत्यांनीही केलं मतदान. मुंबईत सिने कलावंत, क्रिकेटपटू आणि मान्यवरांनी मतदानाचा हक्क बजावत जनतेलाही केलं प्रोत्साहित. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं गयाना इथं मोठ्या उत्साहात स्वागत. भारत कॅरिकॉम शिखर संमेलनात होणार सहभागी. पंतप्रधानांना गयाना आणि बार्बाडोसचे सर्वोच्च नागरी पुरस्कार जाहीर. भारतातला चित्रपट क्षेत्रातला सर्वात प्रतिष्ठेचा महोत्सव इफ्फी म्हणजेच 55वा आंतरराष्ट्रीय भारतीय चित्रपट महोत्सवाचं आज संध्याकाळी पणजीत उद्घाटन. आणि बिहारमध्ये राजगीर इथं सुरू असलेल्या महिलांच्या आशियाई हॉकी चषक स्पर्धेत भारताचा अंतिम सामना चीनबरोबर.